सतेज पाटील यांनी माझ्यावर टाकलेला विश्वास सार्थ करणार – जीवनदादा पाटील. आकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा उत्साहात संपन्न. आकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा मोरस्करवाडी, तालुका भुदरगड येथील रंगराव बाऊस्कर यांच्या फार्म हाऊसवर मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यात काँग्रेसचे नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन पाटील अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी बिद्री कारखान्याचे संचालक राहुल देसाई, मधुकर आप्पा देसाई, माजी बिद्री संचालक प्रदीप पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य गोपाळ कांबळे, आर डी देसाई मिंचे तसेच रंगराव बाऊस्कर, डॉक्टर परकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
मी गोटा मंजूर केला.
आपल्या भाषणात जीवन पाटील म्हणाले की तालुक्यात काँग्रेस पक्ष अधिक मजबूत करण्यासाठी तसेच माझे नेते आमदार सतेज पाटील यांचा शब्द पाळण्यासाठी मी माझी उमेदवारी मागे घेतली आहे. मात्र या जिल्हा परिषद गटातून शिवशाहू विकास आघाडीचे जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समितीचे दोन सदस्य मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याची जबाबदारी आता माझ्यावर आहे. जीवाचं रान करून सर्व उमेदवार निवडून आणून अजिंक्यतारावर सतेज पाटील यांना विजयाचा गुलाल लावण्यासाठी जाणार असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या मेळाव्यात उमेदवार तानाजी कांबळे बोलताना म्हणाले की यापूर्वी माझ्या वडिलांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून या मतदारसंघाची सेवा केली आहे. त्याच परंपरेत मला देखील सेवा करण्याची संधी आपण आशीर्वाद रूपात द्यावी. मी चोवीस तास जनतेसाठी उपलब्ध राहीन अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी प्रमुख नेते राहुल देसाई, मधुकर देसाई, प्रदीप पाटील व गोपाळ कांबळे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. या बैठकीस मतदारसंघातील काँग्रेसचे पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार सर्जेराव मोरे यांनी मानले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.